जसे एकशे आठ किंवा एकावन्न शक्तिपीठं म्हटली जातात, त्या शक्तिपीठामधील एक शक्तिपीठ म्हणजे ही पृथ्वी. मी त्याचं वर्णन केलं आहे मागच्या भागामध्ये. तुम्हाला जर समजून घ्यायचं असेल तर तुम्ही तो मागचा भाग अवश्य बघा. मित्रांनो, आता ह्या भागामध्ये आपण त्याचं वास्तव समजून घेऊ. लक्षात आलं का मित्रांनो? ह्याच्यामागे विज्ञान आहे आणि त्या विज्ञानाच्या दृष्टीने त्याचा वापर होणं गरजेचं आहे, ना की फक्त ते सोनं देणं घेणं, मिठ्या मारणं बस ह्याच्यापुरतं मर्यादित न राहता, सांकेतिक स्वरूपात न राहता, अडकता त्याचं वास्तविक स्वरूप समजून घ्या आणि त्याप्रमाणे त्या वस गोष्टीला जीवनात एक स्थान द्या, आपल्या आयुष्यात स्थान द्या, आपल्या आरोग्यासाठी. आरोग्य धनसंपदा हेच तर आहे, हेच आहे ते सनातनी वास्तव. सनातनी वास्तव, सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन. नमस्कार मित्रांनो, सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, या पूर्वीचा जो भाग आहे मी परवा दिवशी बनवला आहे, त्या भागामध्ये मी आदिमायेचं, आदिशक्तीचं वर्णन केलेलं आहे. ती आदिमाया कोण आहे? तर ह्या ब्रह्मांडात एक मोठा ग्रह होता, त्या ग्रहाचा एक पडलेला तुकडा. मित्रांनो, जसं सतीचा मृत्यू झाल्यानंतर भगवान शंकर घेऊन त्यांना फिरत होते, त्यावेळी सुदर्शन चक्राने विष्णूने त्या देहाचे तुकडे केले. त्या तुकड्यांमधील एक भाग, एक त्या शरीराचा एक हिस्सा तो या ब्रह्मांडात आता अस्तित्वात आहे, तो म्हणजे पृथ्वी. जसे एकशे आठ किंवा एकावन्न शक्तिपीठं म्हटली जातात, त्या शक्तिपीठामधील एक शक्तिपीठ म्हणजे ही पृथ्वी. मी त्याचं वर्णन केलं आहे मागच्या भागामध्ये. तुम्हाला जर समजून घ्यायचं असेल तर तुम्ही तो मागचा भाग अवश्य बघा.
मित्रांनो, आता ह्या भागामध्ये आपण त्याचं वास्तव समजून घेऊ. त्या भागाचं, त्या पृथ्वीचं, त्या वसुंधरेचं, त्याची कार्यपद्धती काय आहे. तर ज्या प्रकारे नऊ, आता ह्या नऊ देवी त्यांचा उल्लेख केला जातोय, त्या उल्लेखाप्रमाणे त्यांची कार्यपद्धती समजून घेऊ. तर काय आहे, महाभीमकाय ग्रहाचा एक तुकडा, एक भाग म्हणजे ही पृथ्वी. लक्षात आलं का? त्या सतीचा एक शरीराचा एक भाग, हिस्सा. आता याचा उल्लेख मी मागच्या भागात केलेलाच आहे. या ब्रह्मांडाची सहचारिणी म्हणजे ज्याला ब्रह्मचारिणी म्हणतो ती सहचारिणी. नंतर चंद्रघंटा. आता या पृथ्वीवरती जो ज्या ग्रहाचा प्रभाव आहे तो ग्रह म्हणजे कोणता? चंद्रग्रह. म्हणून आपण ज्योतिषशास्त्राप्रमाणे काय म्हणतो? चंद्राला मनाचा कारक म्हणतो. लक्षात आलं का? त्याच्यानंतर पुढचा पुढचा जो हे आहे त्या देवीचं स्वरूप आहे ते कुष्मांडा. आता कुष्मांडा म्हटल्यानंतर या पृथ्वीचं जर स्वरूप आपण बघायला गेलो कुष्मांडाच्या माध्यमातून तर ते आहे बीज धारण करणारी कुष्मांडा, अंडा, लक्षात घ्या, बीजांड म्हणजे बीज धारण करणारी, गर्भवती. म्हणून ह्या पृथ्वीमध्ये, या पृथ्वीवरती आपण एखादं बीज टाकलं, एक बी रोवलं, तर त्या बियाचं रूपांतर एका वृक्षामध्ये होते. म्हणून आपण काय म्हणतो, या मातीत जन्माला आलोय आणि ह्या मातीतच जाणार आहोत. म्हणजे या भूमातेने, या आदिमातेने मनुष्य प्राण्याला सुद्धा जन्माला घातलंय, प्रत्येक जीवाला जन्माला घातलंय. लक्षात आलं का? तिने ते बीज धारण केलं आणि मग आपल्याला जन्माला घातलंय. पुढचं काय, स्कंदमाता. स्कंदमाताच्या माध्यमातून आपण बघायला गेलो तर जन्मदाती, तिने आपल्याला जन्म दिलाय, मूल म्हणून जन्माला घातलंय, तिचं अपत्य म्हणून जन्माला घातलंय. कात्यायनी, आता जन्माला घातलं त्या मुलाला, मग त्याचं संगोपन करायला पाहिजे, त्याचं मार्गदर्शन करायला पाहिजे, हेही ते काम करते. या सृष्टीतील प्रत्येक जीवाचं मार्गदर्शन ती करते, या प्र सृष्टीतील प्रत्येक जीवाचं संगोपन सुद्धा करते. पालनहार ती आहे, त्याला काय हवंय काय नकोय हेही ती पाहते, कोणाला उपाशी ठेवत नाही आहे. लक्षात आलं का? ही सृष्टी, ही धरणी माता, ही भूमाता, ही आदिमाता, ही आदिमाया म्हणजे ही पृथ्वी वसुंधरा, त्याच्यानंतर येते कालरात्री. आता कालरात्रीचा जर आपण उच्चार केला तर भयानक रात्र, म्हणजे आता बघा कुठेतरी भूकंप येतोय, कुठे वादळ येतोय, कुठे पूर येतोय, कुठे लाव्हा बाहेर पडतोय, कुठे काय घडते. म्हणजे ह्या पृथ्वीचं, या सृष्टीचं समतोल गेला, संतुलन तुटलं की पृथ्वी काय करते, आपली कालरात्री दाखवते, महाकालीचं रूप धारण करते. आणि परत एकदा जे बिघडलेलं आहे ना, जे विस्कटलेली घडी आहे, ते चक्र गडबड करते. कुठलं तर आपण पावसाचं चक्र म्हणू, वायुचक्र म्हणू, लक्षात येते का चक्र कुठलं ते, जीवनचक्र म्हणू. त्या चक्रामध्ये कुठे बिघाड झाला की तिला ते रिपेअर करण्यासाठी किंवा पूर्व पदावर आणण्यासाठी ही पृथ्वी, ही वसुंधरा काय करते, असे अनेक ह्या भूतलावरती प्रयोग करते. त्याच्यातला काय एक प्रयोग तर धरणीकंप येणं, वादळ येणं, पूर येणं, एखाद्या पहाडाचा भाग कोसळणं म्हणजे भूस्खलन होणं, असे अनेक प्रसंग घडतात, अनेक प्रकार घडतात. लक्षात आलं का? कारण का सृष्टीचं समतोल ठेवण्यासाठी. ते समतोल बिघडलं की. नंतर आहे महागौरी. आता महागौरी एवढं सर्व झाल्यानंतर, उलतापालती झाल्यानंतर या पृथ्वी तलावरती कुठेतरी जीवन स्थिर झालं पाहिजे, कुठेतरी जीवन स्थिर झालं पाहिजे. मग ती काय करते, आदर्शवान घडवणारी ती एक माता तयार होते. एक आदर्श आणि आदर्शवान घडवणारी माता, अशी आदर्शवादी माता ती तयार होते. आणि मग परत एकदा परत त्या सृष्टीला सांभाळून घेते, त्या सृष्टीची उन्नती करते, उत्कर्ष करते, अशी ती माता. ती कोण? महागौरी, सिद्धिदात्री. आता सिद्धिदात्रीच्या नजरेतून आपण बघितलं तर ती प्रत्येक कार्य सिद्धीस नेते. लक्षात आलं का? ती सिद्धिदात्री. आता मला सांगा मित्रांनो, ह्या जर गोष्टी आपण बघितल्या या पृथ्वीला अनुषंगून तर तुमच्या लक्षात आलंच असेल, ही आदिमायेचा एक अविभाज्य त्याचा भाग आहे. त्या आदिमातेचं, सॉरी, त्या मायेचं, त्या सतीचं, मायेचं नाही सतीचं, ज्या सतीला सांकेतिक स्वरूपात भगवान शंकर घेऊन फिरत होते आणि त्याचे तुकडे पडलेत, त्या शरीराचे विविध भाग अनेक ठिकाणी पडलेत, विखुरले गेलेत, त्यातील एक हा भाग. लक्षात आलं का? तो भाग कोणता? तो भाग म्हणजे कामाख्य माता, योनी. लक्षात आलं का? याचा उल्लेख मी मागच्या भागात केलेलाच आहे, तुमच्या लक्षात आलंच असेल. या पृथ्वीचं मी वर्णन केलेलं आहे, या आदिमातेचं वर्णन केलेलं आहे त्या नऊ स्वरूपात, त्या देवीच्या नऊ स्वरूपात. आता जे नवरात्र, नवचंडी, नवदुर्गा म्हणून आपण पूजन करतोय, आज आहे दसरा. सर्वांना ह्या दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा, विजयोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलंच असेल वास्तविक स्वरूप कसं आहे. आता आपण शेतकऱ्याला केंद्रबिंदू ठेवून याचा विचार करू ह्या नवरात्र उत्सवाचा. मित्रांनो, ह्या काळात शेतकरी तो काय करतो, नऊ दिवस त्याच्याकडे असलेले बीज, जी बीज तो आता येणाऱ्या ह्या पुढच्या काळात म्हणजे थंडीमध्ये त्याचं रोवण करणार आहे आणि परत एकदा पीक काढणार आहे. ह्या बाष्पावरून आता पावसाळा गेला, पाऊस पाऊस स्वरूपी पाण्यातून त्यांनी पीक काढलंय, आता त्याची कापणी होणार, मग त्याची झोडणी होणार आणि मग त्याची विक्री होणार. पण पुढचं पीक काढण्यासाठी ते पीक समजून घेणं गरजेचं आहे, ते धान्य, ते बीज समजून घेणं गरजेचं आहे, मग त्या बीजाची परीक्षण होणं गरजेचं आहे. म्हणून ह्या नवरात्रीमध्ये बघा घट स्थापना केली जाते आणि बीज पेरली जातात. त्याच्याकडे जे साठवणीला असलेले बीज आहेत शेतकऱ्याकडे, तो ते बीज पेरतो आणि मग त्याच्यातून जी चांगल्या प्रतीचं बीज आहे, चांगल्या प्रतीचं जी बीज आहे ते बीज तो येणाऱ्या काळामध्ये काय करतो, पेरणी करतो आणि परत एकदा उत्पन्न घेतो. आणि त्यानंतर त्या उत्पन्नातून ते उत्पन्न कधी आपण आपल्याला मिळते तर चैत्र महिन्यात. म्हणून त्यावेळेला सुद्धा त्या चैत्र महिन्यात सुद्धा नवरात्र उत्सव साजरा केला जातो. आणि ह्याच प्रकारे परत पावसाळ्यासाठी ती बीजं पेरली जातात आणि चांगला त्या बीजातून चांगलं बीज कोणतं आहे, त्याची क्वालिटी कुठल्या बीजाची चांगली आहे, ज्या बीजाचा वापर करून आपण अमाप पीक काढू शकतो, चांगल्या प्रतीचं पीक काढू शकतो, हे समजून घेण्यासाठी हे नऊ दिवस शेतकरी काय करतो, ते बीज पेरतो आणि त्याचं परीक्षण करतो. लक्षात आलं का? घटस्थापना करून, कारण त्या घटामध्ये काय करतो, तो पाणी ठेवतो आणि ते घटामधलं पाणी हळूहळू निचरत असते. त्या भा ज्या ठिकाणी त्यांनी बीजं लावलेली असतात, म्हणजे एक तो हे घेतो काय, एखाद्या जागेत तो मातीचे माती आपल्या शेतातली माती पसरवून त्याच्यात हे बीजं टाकतो आणि त्याचे बीजं अंकुरित होतात आणि त्यामध्ये तो तो घट बसवला जातो, तो मातीचा मडकं बसवलं असते आणि त्या मातीच्या मडक्यात पाणी असते, ते हळूहळू पाझरत असते आणि त्या बीजांना पाणी मिळत असते. मित्रांनो, लक्षात आलं का? नक्की शेतकरी काय करत असतो, त्या बीजाचं परीक्षण करत असतो. म्हणून प्रत्येक जे सण आहेत ना, त्या प्रत्येक श सणाच्या मागे केंद्रबिंदू कोण आहे, तर शेतकरी आहे. कारण सर्वात मोठा व्यवसाय म्हणजे शेती व्यवसाय. या अगोदर मी त्याचा उल्लेख केलेला आहे. इतर सगळे व्यवसाय बंद झाले तरी चालतील, पण शेती व्यवसाय ज्या दिवशी बंद होईल तर उपासमार होईल, उपाशी माणूस मरेल, जीवन मरेल, प्राणी मात्र मरतील. जर शेतकऱ्यांनी शेती करायची बंद केली तर तर सर्वात मोठा उद्योग काय आहे, व्यापार काय आहे, व्यवसाय काय आहे, तर शेती. आणि त्यासाठी हा प्रयोग हा प्रयोग केला जातोय. त्या बीजाची क्वालिटी समजून घ्यायची आहे, त्या बीजाची प्रत समजून घ्यायची आहे. समजलं का? म्हणून ह्या नवरात्रामध्ये शेतकरी काय करतो, ती बीजाची पेरणी करतो. त्याच्याकडे असलेले जे बीज आहेत त्यांनी साठवणीत ठेवलेले आहेत, जे त्याला पेरायचं आहे त्याच्यातले काही तो बीजे घेऊन ते पेरतो. लक्षात आलं का? आणि ह्या नवरात्रामध्ये तो त्याचं परीक्षण करतो. मित्रांनो, आज आहे विजयादशमी, दसरा, दहावा दिवस. आणि ह्या दहाव्या दिवशी हे सर्व जे आपण घटस्थापना वगैरे करतो त्याची विसर्जन करतो. परत ते बीज आपण ज्यावेळी शेतकरी पेरून बघतो, मग ते काय करतो, तो आपल्या शेतामध्ये लावून बघतो.
त्या प्रतीला लावून बघतो, ती प्रत किती कारगर आहे, ती किती महत्त्वाची आहे. लक्षात आलं का मित्रांनो? आता हा दहावा दिवस दशहरा, दसरा म्हणजे काय? आता हरित क्रांती आलेली आहे. हरा हरित क्रांती आलेली आहे म्हणजे शेत भूच्या वर आलेलं आहे, ती पिकं भूत भूत भूमीच्या वर आली आहेत, त्या जमिनीच्या बाहेर आली आहेत आणि त्याच्यात आता अन्नधान्य पिकलेलं आहे. असं परिपक्व झालेलं अन्नधान्य आता येणाऱ्या काळात शेतकरी काय करणार आहे, त्याची कापणी करणार आहे, झोडणी करणार आहे, मळणी करणार आहे आणि ते बाजारामध्ये विक्रीसाठी घेऊन जाणार आहे. म्हणजे तो व्यवसाय करणार आहे आणि आपल्या कुटुंबाचं पालनपोषण करणार आहे. हा तो दशहरा. आणि हा दसरा ज्यावेळी आपण साजरा करतो त्यावेळी आपट्याच्या पानाचा वापर करतो सोनं म्हणून. त्याला कारण का माहिती आहे का मित्रांनो? या आपट्याचं जे पाणी पान आहे, ते पर्ण आहे, ते सोन्यापेक्षा सुद्धा काय आहे, कितीतरी गुणाने महत्त्वाचं आहे, कितीतरी गुणाने महत्त्वाचं आहे. ते बहुगुणी आहे ते पान. कारण आरोग्य धनसंपदा, जर तुमचं आरोग्य चांगलं असेल तर तुम्ही सगळं प्राप्त करू शकता. मग ते आरोग्य चांगलं करण्यासाठी, ठेवण्यासाठी या आपट्याच्या पानाचा वापर केला जातो, या आपट्याच्या झाडाचा वापर केला जातो, त्यांच्या पंच अंगाचा वापर केला जातो. हेही समजून घेणं गरजेचं आहे. आपण काय करतो, एक दिवस ते सोनं म्हणून ह्याला त्याला देतो, वाटतो आणि नंतर तो कचरा म्हणून कचऱ्याच्या पेटीत टाकतो. म्हणजे आपण किती निर्बुद्ध आहोत. त्या आपट्याचं पान खूप महत्त्वाचं आहे. त्या आपट्याच्या पानामुळे तुमचं हृदय, तुमचं जठर, तुमची पाचनशक्ती, तुमची मेमरी, असे अनेक तुमच्या शरीरातील ऑर्गन भाग इम्प्रूव्ह होतात त्या एका आपट्याच्या पानाने. तो बहुगुणी आहे. बावन कशी सोनं येते आणि अशा बावन कशी सोनाच्या त्या पानाला जपून ठेवून ती सुकवून त्याची पावडर करून नित्यनियमाने ते ग्रहण करणं गरजेचं आहे. कारण या पावसाळ्यात जे काय विविध रोग झाले आहेत, चर्मरोगापासून तुमच्या पोटात जे काही रोग झाले आहेत, म्हणजे तुमचं वात, कफ, पित्त ह्याच्यावरती याचा उपाय केला जातो या आपट्याच्या पानाचा.
म्हणजे विचार करा किती बहुगुणी आहे, किती बावन कशी सोनं आहे ते. मग सोनं म्हणून ते द्यायचं आणि मग कचऱ्याच्या पेटीत टाकायचं, हे ते तुम्ही ठरवा. लक्षात आलं का मित्रांनो? ह्याच्या मागे विज्ञान आहे आणि त्या विज्ञानाच्या दृष्टीने त्याचा वापर होणं गरजेचं आहे, ना की फक्त ते सोनं देणं घेणं, मिठ्या मारणं बस. ह्याच्या पुरतं मर्यादित न राहता, सांकेतिक स्वरूपात न राहता, अडकता त्याचं वास्तविक स्वरूप समजून घ्या आणि त्याप्रमाणे त्या वस गोष्टीला जीवनात एक स्थान द्या, आपल्या आयुष्यात स्थान द्या, आपल्या आरोग्यासाठी. आरोग्य धनसंपदा हेच तर आहे, हेच आहे ते सनातनी वास्तव. सनातनी वास्तव, सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.